घोडबंदर रोडवरील पातलीपाडा ब्रिजजवळ 26 टन एशियन पेंट कलर घेऊन जाणारा ट्रक उलटल्याची घटना शुक्रवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास घडली. सकाळच्या सुमारास ही घटना घडल्यानं त्याचा वाहतुकीवर चांगलाच परिणाम झाला. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी तो ट्रक रस्त्याच्या एका बाजूला केल्यानंतर हा रस्ता वाहतुकीसाठी मोकळा केल्याची माहिती ठाणे वाहतूक शाखेनं दिली. एशियन पेंट कलरचा ट्रक घेऊन चालक निलेश मस्के हे खंडाळ्यावरून बडोद्याला निघाले होते. घोडबंदर रोडच्या पातलीपाडा ब्रिजजवळ ते आल्यावर तो ट्रक उलटला. ही घटना सकाळच्या सुमारास घडली. या अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी वाहतूक पोलीस, आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. तातडीनं आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी, वाहतूक पोलीस कर्मचारी आणि अग्निशमन दलाचे जवान यांच्यामार्फत दोन हायड्रा मशीनच्या मदतीनं रोडवर पलटी झालेला ट्रक रोडच्या एका बाजूला करण्यात आला. दरम्यान घोडबंदरकडे जाणाऱ्या रोडवर अपघात झाल्यामुळे पातलीपाडा ब्रिजच्या खालून जाणारा रोड वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. तर पातलीपाडा ब्रिजवरून घोडबंदरच्या दिशेनं जाणारी वाहतूक धीम्या गतीनं सुरू होती. सुदैवाने या घटनेत कुणालाही दुखापत झाली नसल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली.